हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय ना थोडासा वेगळा आहे. बरेच कालपासूनच मी विचार करत होती, दोन चार दिवसापासूनच, की नाही ह्या विषयावरती बोललंच गेलं पाहिजे, कारण की खूप हे होतं आहे त्याच्यामुळे मलाही आणि तुम्हालाही. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगेन की मला माझ्याशी बोलताना मला कोणीतरी खूप मोठं यूट्यूबर आणि हे ते समजू नका. मी तुमच्यातली एक आहे, मला तुमच्यातली एक राहू द्या. मी फक्त चार पैसे कमवण्यासाठी याच्या ह्या फील्डमध्ये आली होती. कोणी मला सुपरस्टार आणि ह्याहून त्याहून असं म्हणावं असं अजिबात नव्हतं, कारण की आत्तापर्यंत जेवढ्यांचे पण कॉल मला आलेले आहेत ना, त्यांना तुम्ही कोणालाही म्हणजे तुम्ही सगळेच आहात त्यातलेच. सगळ्यांशी समोरचं जरी माझ्यासोबत बोलताना थोडंसं अडकत असेल तर मीच त्यांच्याशी घरातल्यांसारखंच बोलते. आत्तापर्यंत आलेला एकही कॉल असा नाही की त्यांच्याशी मी परकेपणाने बोलले, असं अजिबात कधीच झालेलं नाही आहे आतापर्यंत ह्याच्यामध्ये. तुम्हीच काय शेजापाजारी कुणीही असू द्या, मी अशीच बोलते, कारण मी सगळ्यांशी असं एकदम मिक्स होऊन बोलत असते, अजिबात असं परकेपणाने बोलत नाही की या कामापुरतं बोलला आणि ठेवलं असं माझं कधीच नसतं. मी एकदम बडबड बडबड बोलत असते. तर हा झाला पहिला मुद्दा. तर आजचा विषय ना खूप जरासा वेगळा आहे. सगळ्यात पहिलं मी एका दोन कमेंटचं आन्सर करेन, जे की मला सारख्याच प्रत्येक व्हिडिओवरती आहेच ही कमेंट, की एका ताईंची कमेंट आहे की तू ड्रेस का नाही घालत. सतत त्यांची प्रत्येक व्हिडिओवरती आहेच कमेंट की तू ड्रेस का नाही घालत. खरं तर याचं आन्सर करणं मला म्हणजे हेच वाटतंय कसं करू की नको, कारण की कसं आहे मी ड्रेसही घालते, तुम्ही बघताय जे रेग्युलर ब्लॉग बघतायत त्यांना माहीतच आहे ड्रेसही घालते. आणि जास्त करून कसं आहे माझे टी शर्ट आणि खाली पॅन्ट असते, कारण कसं आहे ना मला एकतर साडी आणि ड्रेस सगळ्यांनाच आवडतात, जसं मलाही आवडतं, पण मला कम्फर्टेबल वाटतच नाही त्याच्यामध्ये. आणि मला एक काम नसतं की बाई घरातलंच काम आवरायचं आहे आणि निवांत बसायचं असं नसतं. मला माझी खूप पळापळ असते, पटकन शिलाईचं काम करा, पटकन घरातलं आवरा, पटकन रुद्राला घ्यायला जावा, पटकन पोस्टामध्ये जावा, ह्या सगळ्यामध्ये ते ओढणी सांभाळणं माझ्याच्याने पॉसिबल होणार नाही आहे. कालच एक दिवस हळदी कुंकाला तो ड्रेस घातला होता, तर ते ओढणी सांभाळता सांभाळता मला नको झाला होता, त्याच्यामुळे मी ओढणीचे ड्रेस नाही घालत, असे कुर्ते घालते. आणि मला नाही वाटत की असे कुर्ते किंवा टॉप पॅन्ट ह्या घातल्याला काहीच प्रॉब्लेम आहे. माझं काही इतकं वय नाही आहे की बाई मी ड्रेसच घातला पाहिजे, साडीच घातली पाहिजे. माझं वय कमी आहे आणि माझ्या अजून मैत्रिणींची लग्नही झालेली नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी ड्रेस वगैरे घातले पाहिजे. मला नाही वाटत. घरामध्ये जे बघा तुम्हाला जर सगळ्या जबाबदारी पार पाडायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला कम्फर्ट देईल ना असेच कपडे घातले पाहिजेत. आणि मी सुद्धा मला कम्फर्ट देईल असेच कपडे घालते.
जसं की हा अशा आता ह्या कुर्तीला काय प्रॉब्लेम आहे, फक्त दुपट्टा घेत नाही एवढाच प्रॉब्लेम आहे. आणि मला नाही आवडत दुपट्टा घ्यायला, पहिल्यापासूनच नाही आवडत मला, ते सांभाळणं होतच नाही, सारखं ते खाली घसरणं, सारखं ते वर घ्या वर घ्या, त्याच्यामध्ये बाकीची माझी सगळी कामं पे राहून जातात. त्याच्यामुळे तो तुम्हाला त्या तुमच्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल की असं काही नाही, तुम्ही असं काही नाही की ड्रेसच घातले पाहिजे. तुम्ही जर घालत असाल तुम्हीसुद्धा तुम्हाला आवडतील अशी कपडे घाला, तुमचा कम्फर्ट झोन महत्त्वाचा असतो की कारण मला तर एक नाही अनेक जबाबदारी आहेत आणि ते सगळ्या सांभाळता सांभाळता मला जशी वाटेल तशी, मेन म्हणजे मला जे कपाटात पटकन सापडेल ते मी उठ उचलून घालत असते, विचार करून घालत नाही की मला आज हा घालायचा आहे उद्या तो घालायचा आहे, जो पण समोर दिसला तो पण अडकवला, असं माझं काम असतं. तर आता येऊया मेन मुद्द्याकडे. मला तुमच्याशी एका विषयावरती सविस्तर बोलायचं आहे. तर बघा, मी तुम्हाला माझा बिझनेस चालू केल्यापासून माझा नंबर शेअर करते, तर तो नंबर माझा बिझनेसचा नंबर आहे. त्याच्यावरती मी फक्त ऑर्डर घेण्यासाठी कॉल, मेसेज वगैरे व्हॉट्सअप हे चालवते. माझा पर्सनल नंबर वेगळा आहे. कारण की असं झालं आहे, जेव्हापासून मी माझा नंबर शेअर केला आहे ना तेव्हापासून ऑर्डरसाठी जरी पन्नास कॉल आले मला दिवसाचे, त्यातले ऑर्डरसाठी जरी प पंचवीस कॉल आले ना तर राहिलेले पंचवीस कॉल हे यूट्यूब चॅनल रिलेटेड, त्या पावडरच्या रिलेटेड येत आहेत, किंवा मग आम्ही आम्हाला काम कसं मिळवून देशील, काम कसं तुला ऑर्डरच कशा येतात ह्या रिलेटेड, आणि बाकीची चौकशी करण्याच्या रिलेटेडच मला भरपूर म्हणजे पंचवीस कॉल तर दिवसाचे येत आहेत. आणि दिवसाचे पंचवीस कॉल जर मी हे हॅ हे हँडल करायचे म्हटलं तर माझं खूप म्हणजे होतं आहे असं, माझ्या ऑर्डर इतक्या पेंडिंग आहेत ना, रोज रोज दोन चार तारीख मला मेसेज करतात की आमचं झालं का नाही कंप्लीट, आमची झाली का नाही कंप्लीट. तर मग होतं आहे असं सांगते तुम्हाला, माझ्याकडे दोन मोबाईल आहेत, हा एक आणि तो रुद्रकडे एक आहे. हा एक आहे तो माझा पर्सनल आहे, तो आहे तो माझा बिझनेससाठी मी केलेला आहे. तर मग होतं आहे असं की हे बघा, आता मला कॉल आला त्या मोबाईलवरती, मी लगेच जाते, मला माहीत ऑर्डरच्या रिले रिलेटेडच कॉल असेल, त्यामुळे मी इथून शिलाई करता करता उठते, तिकडं मोबाईल चार्जिंगला असेल, इकडं असेल तिकडं जाते, कॉल रिसीव्ह करते, पाच दहा मिनटं बोलण्यामध्ये जातात. कॉल आल्यानंतर आता न बोलता तर ठेवू शकत नाही, बोलूनच ठेवावा लागतो, कारण कशाच्याही रिलेटेड फोन येऊ द्या, समोरून माणूस बोलत असेल तर आपल्यालाही बोलावं लागतं. आणि मग माझं असं होतं आहे, त्याच्यामुळे माझी जी काम आहेत ना ते होतच नाही टायमिंगमध्ये. त्याच्यातच पंचवीस कॉलसाठी जर तुम्ही दहा दहा मिनटं धरली तर माझं किती वेळ त्याच्यामध्ये जातो आहे, पाच पाच मिनटं तरी बोलणं होतं आहेच. आता यूट्यूबचं जरी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर किती वेळ ते पुढं सरकेल, कधी वीस मिनटंसुद्धा ते बोलावं लागतं आहे. तर मग ह्याच्यामुळे माझं जे काम आहे ते माझा लोड येतो आहे माझ्यावरती, कारण माझासुद्धा नवीन बिझनेस आहे आणि मला तुमची साथ पाहिजे. तुमच्या साथीनं मला पुढं जायचं आहे, तुमच्या बरोबरीनं तुम्हाला घेऊनच पुढं जायचं आहे, तुम्हाला मागे ठेवून मी एकटी पुढे जाणार नाही आहे. त्याच्यासाठी मी सांगत असते की स्वतःच्या पायावरती उभं राहा आणि मी तुम्हाला पूर्ण सपोर्ट करते, फुल मला जेवढी मदत करता येईल तेवढी करते. तुम्ही कोणत्याही बाकीच्या यूट्यूबरला मेसेज करा, डी एम करा की माझा तुमचा नंबर द्या मला बोलायचं आहे, कोणीही देणार नाही. पण मी अशी आहे की मला इन्स्टाला की जेवढे पण डी एम येते त्यांना मी पटकन माझा पर्सनल नंबर देते, जेणेकरून समोरच्याला मदत व्हावी. तुमच्यापैकी जेवढे जेवढ्यांनी मी जेवढ्यांशी मी बोलली त्यांनी मला कमेंटमध्ये तसं कमेंटमध्ये हजेरी लावा, म्हणजे बाकीच्यांनाही कळेल की माझा स्वभाव कसा आहे त्याच्यामुळे. तर मग होतं आहे असं की मग ते कॉल रिसीव्ह करता करता माझं जे ऑर्डरचं काम आहे ते तसंच पेंडिंग राहतं आहे आणि मग माझं घरातलं काम हे सगळंच मला करावं लागतं आहे. आत्तासुद्धा बघा मला स्वयंपाक करायचा, आता मी काही दोन चार फ्रॉक शिवलेत आणि आता मला स्वयंपाक करायचा जायचा आहे, पण मग ह्याच्यामुळं मग माझी जी बाकीची कामं आहेत ना ती होत नाही आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही मला कॉल करू नका असं मी म्हणणार नाही आहे, पण हे सगळं सांभाळता सांभाळता मला खूप थकल्यासारखं होतं आहे मग, आणि मला मग थोडंसं स्टेबल होऊ द्या माझ्या बिझनेसमध्ये, थोडंसं स्टेबल होऊ द्या, म्हणजे मला सगळं हँडल करणं थोडंसं हे होतं आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे बघताय, पहिला मग थोडंसं चेहरा तुम्हाला नर्वस दिसत असेल, दोन तीन दिवस झाले, कारण की थकवा आला की थकल्यासारखा आपण दिसतो आणि मी सुद्धा तुम्हाला थकल्यासारखी दिसत असेल. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या काजल थोडासा आराम करलाय, थकल्यासारखी दिसतेस. तर मग हे बघा असं होतंय. मग आता त्यामध्ये मी कॉल जर रिसीव्ह करत बसले सगळ्यांचे तर मग माझं पुढचं काम तुम्हाला सांगते. एका ताईची बोरनांच्या स्कर्ट टॉपची एक वर्षाच्या बेबीची ऑर्डर होते. काल त्यांचा मला मेसेज आला की ताई माझी फ्रॉक पाठवली, माझा स्कर्ट टॉप मुलीचा पाठवला का, मला बोरनान करायचा आहे. मी बघितलं त्यांची ऑर्डर मी रिसीव्हच केलेली नाही आहे, कारण त्याच वेळेससुद्धा कुणाचा तरी कॉल आला असेल आणि कॉलवर बोलता बोलता त्यांची ऑर्डर कन्फर्म वहीमध्ये लिहायची मी विसरले आणि त्याच्यामुळे तो पूर्ण प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे अर्जंट मी त्यांना हे बघा अर्जंट काल रात्री मी त्यांचा हा छोट्या एक सहा का सात महिन्याची बेबी आहे, ती एक वर्षाच्या खालचीच आहे, तर तिचा हा मी स्कर्ट टॉप रेडी केला, अजून त्याला इस्त्री करून मला हुक बटन हे सगळं करायचं आहे. तर मग होतं असं की ज्या ऑर्डर आहेत त्या माझ्या पेंडिंग होतच नाही, कंप्लीटच होत नाही आहेत. मग समोरच्याला नाराज करून मला चालणार नाही आहे. आणि लगेचच मला आता माझे मिस्टर पण म्हणतायत की एक मुलगी हाताखाली घे, पण मी लगेच नाही घेणार, कारण तुम्ही सगळे एवढे विश्वासाने माझ्याकडे ऑर्डर देताय आणि मी ती दुसऱ्या कुणाला तरी शिवायला लावणं मला बरोबर वाटत नाही आहे. मी ती स्वतः करते आणि मन लावून करते, जेणेकरून तुम्हाला दाखवते की हे बघा हे आत्ता जस्टच एका सहा वर्षाच्या मुलीची फ्रॉक मी हे बघा कंप्लीट केलेली आहे. हे बघा आता जस्ट केले, आता तिची बटन लावायचं बाकी आहे अजून, कारण बाराच्या आधी मला ते ऑर्डर डिस्पॅच करायचे आहेत. तर मग हे काम माझं तसंच राहतंय. तर मला माहीत आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं की पावडरचं असं आहे तसं आहे, मी मलासुद्धा एका आपल्या सबस्क्रायबरने सांगितलं तेव्हा मी ती पावडर घेतली आणि मी त्या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे की साईड इफेक्ट आहेत का नाही, किंवा पावडर कशी घ्यायची आहे, कशी प्यायची आहे, कुठून मागवायची आहे, लिंक सगळं दिलं आहे. तरीसुद्धा फक्त ऑर्डरसाठी मला आत्तापर्यंत मला वाटते पन्नासशे कॉल आलेले आहेत की आम्हाला ऑर्डर नाही करता येत आहे ती पावडर आणि ऑर्डर करून दे. मी माझ्या स्वतःच्या मोबाईलवरून दहा ते पंधरा जणींना आतापर्यंत ती पावडर ऑर्डर करून दिली त्यांच्या ॲड्रेसवरती. मग मला सांगा आता मी सगळ्यांचंच जर जेवढे पण कॉल येतील तेवढा त्यांचा ॲड्रेस टाका, नाव टाका, त्यांचं सगळं डिटेल भरा, नंतर त्यांची ऑर्डर बुक करून त्यांच्या ॲड्रेसवर सेंड करा त्याचं त्या दुसऱ्या कोणाच्या तरी प्रोडक्टची. तर मला ते कसं म्हणजे किती वेळ जातो आहे माझं ह्याच्यामध्ये मला सांगा बरं. आताच एक ताईचा फोन आला होता की मला सांग की कसं घ्यायचं, मला होत नाही आहे, माझ्या आमच्या घरी सगळ्यांनी बघितलं ते ऑर्डर बाय करणं, पण मला ते झालंच नाही पावडर बाय करणं, तुम्ही करून द्या, तर मला नाही शक्य होणार. मी आतापर्यंत भरपूर जणांना दिलेला आहे ॲड्रेस टाकून, माझ्या मोबाईलवरून मी त्यांना त्यांच्याकडे पाठवलेला आहे कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये. तर ती पावडर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये घेऊ शकता. त्याच्यामुळे ॲड्रेस टाका आणि तुमचं नाव वगैरे डिटेल भरून ती मागवा. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी त्या ॲपची लिंक देते. लिफान्सो म्हणून ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्हाला इन्स्टॉल केला की तुम्हाला तिथं सर्च करायचं आहे Mashroom AD powder, निळा डबा घ्यायचा आहे, जेंट्स लोकांसाठी हिरवा डबा घ्यायचा आहे. तर तुम्ही तिथून घ्या प्लीज, मला त्रास देऊ नका, मला खूप जास्त त्रास होतो या गोष्टीचा आणि तुमच्याशी बोलावंच लागते, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात, तुमच्यासोबत जायचं आहे, नाराज करून कोणालाही चालत नाही. आत्तापर्यंत मला कुणी काय काम सांगितले मी समोरच्याला नाही म्हणले असं कधीही झालेलं नाही माझ्या पंचवीस वर्षाच्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे इथून पुढे जरी तुमचा कॉल आला, ह्या व्हिडिओ बघून जरी कॉल आला तरी मी तुमचा कॉल उचलणार नाही असं होणार नाही आहे, किंवा नाही देखील म्हणणार नाही आहे. पण माझी एक एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही मला समजून घ्या, सांभाळून घ्या सोबत, कारण माझ्या वयाच्यानुसार मला खूप जास्त जबाबदाऱ्या आहेत असं मला वाटतंय. ते हँडल करता करता मला खूप जास्त कधी कधी डोळ्यातून आपोआप पाणी येतं आहे, आराम नसला नाही भेटला की. आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या तुमच्यापैकी एखाद्याचा मेसेज आला की काजल स्वतःची काळजी घे, तर मला रडायला येतं अक्षरशः की तुम्ही किती प्रेम करता माझ्यावरती. कालच एका ताईचा आला होता, त्यांनी नक्की ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंटमध्ये तुम्हाला नक्की तुम्हाला सांगा तुम्ही मला काल असा मेसेज केला होता ते. तर असं आहे. तर माझं सांगायचं म्हणणं एवढंच आहे की मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक देईल, तिथून तुम्ही ती पावडर प्लीज बाय करा. आणि कोणत्याही साईड इफेक्ट नाही आहेत, मला तरी नाही झाला, हे बघा चेहऱ्यावरती नाही, हातावरती नाही, कुठेही नाही. आता साईड इफेक्ट होणं हे सुद्धा ज्याच्या त्याच्या शरीरावरतीचा डिपेंड असतं, तुमच्या बॉडीवरती, की तुमची बॉडी काय ॲक्सेप्ट करू शकते काय नाही करू शकत, त्यानुसार साईड इफेक्ट होतात. आता मी तर तुम्हाला कसं सांगणार की तुम्हाला नाही होणार की तुम्हाला होणार, असं मी नाही सांगू शकत तुम्हाला. मला मान्य आहे की आपण एखादी गोष्ट घेतो त्यावेळेस आपल्याला विश्वास नसतो, आपण त्याला अजून माहिती पाहिजे असते. मी सुद्धा ज्यांच्याकडून हे पावडर घेतली होती त्याला, ती मुलगीच आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे, तीस वर्षाची आहे, तर ती मुलगीच आहे, तिला मी भंडावून सोडलं होतं की मला साईड इफेक्ट होतील का, हे होतील का, तर असं होतं, मान्य आहे मला असं होतं. त्या रिलेटेड जर असेल तर मला मेसेज करा, व्हॉट्सअप ह्या नंबरवरती मेसेज करा, फक्त कॉल करू नका. कॉलमध्ये मला खूप डिस्टर्ब होते मी. तुम्हाला काही पण प्रॉब्लेम असेल तर मला कॉल करा करू नका, फक्त मेसेज करा. मेसेजला मी मला टाईम भेटेल तसं रिप्लाय देऊ शकते, आराम करता करता जेवता जेवता करू शकते. फक्त कॉल कसा आला की ते रिसीव्हच करावं लागते असं होतंय. आणि अजून एक हे झालं त्या पावडरच्या रिलेट रिलेटेड. आणि ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे पंधरा सोळा कॉल दिवसाचे तर ह्याच्यासाठीच येत आहेत की यूट्यूब चॅनल रिलेटेड, की माझा चॅनल चेक कर, माझा बरोबर आहे का, माझा वॉच टाईम वाढत नाही आहे, माझे सबस्क्रायबर वाढत नाही, viral होण्यासाठी टिप्स दे, असं इतके म्हणजे मी तुम्हाला काय आणि कशी देऊ ह्या रिलेटेड सगळे व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेलं आहे. त्या सगळ्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कसं एडिट करायचं काय ते तिथून बघा. कारण फोनवरती मी जरी तुम्हाला सांगितलं नाही हा ॲप घ्या, इथून असं व्हिडिओ अपलोड करा, काहीच कळणार नाही, फोनवरून सांगून काही कळणारच नाही. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला सांगते यूट्यूब रिलेटेड तुमचे जेही प्रश्न असतील ते तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ मी बनवेन, जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या कोई प्रश्नाची उत्तरं मिळतील आणि बाकीच्याला ज्याला गरज आहे त्यालाही मिळेल. एका एकाला सांगत बसले तर असं माझा किती टाइमपास म्हणजे टाईम वेस्ट जातोय, त्याच्यामुळे तुम्ही पण मला समजून घ्यावं ही माझी एक तुमच्याकडूनची अपेक्षा आहे. आणि राहिला प्रश्न आता चॅनल चेकिंगचा, चॅनल चेकिंगसाठीच मला दहा कॉल येत असतील मला वाटते दिवसाचे, तर मला कॉल करू नका. मला तुमचा चॅनल चेक करायचा आहे, ज्यांचा ज्यांचा त्यांचा त्यांचा चॅनलची लिंक तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. तिथं लिंक आलेली मी लगेच चेक करून तुम्हाला त्या तिथंच त्या लिंकलाच तुम्हाला रिप्लाय मिळेल की तुमचा चॅनल बरोबर आहे का, तुम्ही करताय काम ते बरोबर आहे का नाही, तुमचे व्हिडिओ बरोबर आहेत का नाही, ते सगळं मी करेन. तुमचे जेवढ्यांचे चॅनल असतील तेवढ्यांचे मला लिंक ह्या कमेंट बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि शॉर्ट व्हिडिओला कोणतीही लिंक काम करत नाही ना. मी तुम्हाला तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघताय साडीची लिंक दे, ड्रेसची लिंक दे, लिंक दिली तरी ती वर्कच होणार नाही, ओपनच होत नाही शॉर्ट व्हिडिओमधली लिंक. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओला तुम्ही मला लिंक मागू नका. ज्या पण लिंक मागायच्या असतील त्या फुल व्हिडिओला कमेंट करायची, मोठ्या व्हिडिओला तिथं मग कमेंट केल्या की तुम्हाला मी लिंक देऊ शकते. खरं तर तुम्ही बघितलं असेल की ह्या चार पाच दिवसामध्ये मी संध्याकाळी रिप्लाय करते माझ्या ज्या ब्लॉगच्या खालच्या कमेंट आहेत डेलीच्या त्याला मी संध्याकाळी रिप्लाय करते, दिवसभर वेळच मिळत नाही. ह्याच्या आधी तुम्ही बघितलं असं होत नव्हतं, मी जेव्हाची तेव्हा सगळ्यांना रिप्लाय द्यायची, एकही कमेंट अशी नाही की मी न रिप्लाय देता सोडत होते. पण आता मला पॉसिबलच होत नाही कमेंटला रिप्लाय देणं, कारण कामच इतकं वाढलं आहे. त्याच्यामुळे मेन म्हणजे माझी थोडी तारांबळ उडते, ह्याच्यामध्ये स्टेबल नाही आहे, थोडंसं त्रास होतो मला की हे करू का ते करू का, ह्याची ऑर्डर कन्फर्म झाली का, त्याची घेतली का, कारण सगळं मी एकटी करते. ऑर्डर रिसीव पण मीच करते, बुक पण मीच करते, त्यांच्याशी डिस्कस पण मीच करते, त्यांना जे घ्यायचं आहे ते. आता कुणाला ड्रेस घ्यायचा त्याच्या रिलेटेड मला सगळं त्यांच्याशी बोलावं लागतं, त्याच्यामध्ये जवळजवळ अर्धा तास जातो ऑर्डर कन्फर्म होईपर्यंत. त्यानंतर ते ऑर्डर लिहून घेणं, त्यांची जी ऑर्डर असेल त्या रिलेटेड ती साडी, ड्रेस मटेरियल सगळं मागवणं हे माझंच काम आहे. त्यानंतर शिवणं माझं काम आहे, पार्सल पॅक करणं, त्यावर ते ॲड्रेस लिहिणं, हे सगळं माझंच काम आहे. आणि एकटं हे ज आणि एवढंच नाही तर आता स्वयंपाक करायचं, रुद्राचं टिफिन असतं, स्कूल असतं, त्याला घ्यायचं जायचं असतं, त्याचा अभ्यास असतो, सगळं मॅनेज मॅनेज करता मला खूप जास्त म्हणजे हाल होत आहेत माझं. त्याच्यामुळे मला एवढी एकच अपेक्षा आहे की मला तुम्ही फक्त ऑर्डरच्या रिलेटेड कॉल करा, कारण तो माझा बिझनेस नंबर आहे, त्याच्यामध्ये फक्त मी ऑर्डर रिसीव्ह करण्यासाठी कॉल उचलते. आणि तुमच्या आणि तुम्हाला जर मला पर्सनल बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला, माझी इंस्टाग्राम I D आहे अबाउट सेक्शनमध्ये, तिथे जा, इंस्टाग्रामला मला डी एम करा की तुझा पर्सनल नंबर दे, त्यानंतर मी तुम्हाला तिथे माझा पर्सनल नंबर देईल, जेणेकरून मी मग ह्या नंब ह्या मोबाईलवरती ज्यावेळेस कॉल येईल मला माहीत आहे माझा पर्सनल कोणाचा तरी कॉल असेल, तो मी नंतर आता रिसीव्ह करेल किंवा मी ठरवेन की नाही मिस कॉल पडू दे, नंतर मी मला वेळ भेटेल तेव्हा रिटर्न करेन, असंही करू शकते. फक्त माझा बिझनेस नंबर आहे त्याच्यावरती सारखे सारखे कॉल करू नका. ज्या पण तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल मला इन्स्टाला डी एम करा, मी तिथे माझा पर्सनल नंबर तुमच्यासोबत शेअर करेन. एवढीच एक अपेक्षा आहे तुमच्याकडून माझी, आणि I hope की तुम्ही मला समजून घ्याल. आतापर्यंत खूप समजून घेतलं आहे आणि इथून पुढेही तुम्ही मला समजून घ्याल अशीच मी तुमच्याकडून आशा करते की नाही मला समजून घ्या, थोडंसं स्टेबल होऊ द्या, कारण दहा पंधरा दिवसच झाले आपण चालू केलं आहे, अजून एक दोन एक महिनाभर जाऊ द्या, मला त्याच्यामध्ये स्टेबल होऊ द्या, कारण सगळं करता करता थोडीशी माझी दमछाक उडते. आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांचे ज्यांचे मला कॉल येत आहेत ना त्यांचे सगळ्यांचं डिटेलमध्ये, ह्या वेगळं तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला मी त्याचेसुद्धा क्वेश्चनचे आन्सर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या फॅमिलीचा हिस्सा व्हा. तर भेटूयात उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.